AMRAVATI शहरातील काँग्रेस नगर येथे एक मोकाट चवताळलेल्या म्हशीने सकाळी चांगलाच धुमाकूळ घातला. सदर म्हैस ही चवताळली असल्याने म्हशीने एका व्यक्तीवर हल्ला करीत जखमी केलं. तर लगेच अमरावती महानगरपालिकेच्या पशुवैद्यकीय पथकाला माहिती देण्यात आली. यावेळी वन विभाग व महानगरपालिकेने म्हशीला रेस्क्यू करण्यास सुरुवात केली. मात्र म्हशीने पथकावरील एका कर्मचाऱ्यावर हल्ला केला. मात्र तिला बेशुद्ध करून रेस्क्यू करून गौरक्षणमध्ये टाकण्यात आले.
आमच्या काँग्रेस नगरचे ॲडव्होकेट बंडूभाऊ खोरगडे यांचा फोन आला आणि एक प्रकाशभाऊ उगले यांचा फोन आला की आपल्या काँग्रेस नगरमध्ये एक म्हैस चवताळलेली आहे आणि माहितीचे आयुक्त जे आमच्या अं? विनय सिन्हा जे आमच्या काँग्रेस नगरमध्ये राहतात, ते मॉर्निंग वॉक असताना मॉर्निंग वॉकवर असताना त्यांना त्या म्हैशीनं घायल केलेलं आहे आणि ते रिम्समध्ये ॲडमिट आहे. म्हणून मी त्यावेळेस तेव्हाच डॉक्टर बोंद्रे, आमचे पशु चिकित्सक आणि पंकज कल्याणकर या दोघांना फोन लावला. अं, मग आल्यानंतर डॉक्टर बोंद्रे यांनी रेस्क्यू केलेला आहे. डॉक्टर बोंद्रेचं मी आज एक पाहिला, आज रेस्क्यू म्हणजे मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिला आहे. डॉक्टर बोंद्रेचं नेहमी लोक म्हणत होते की डॉक्टर बोंद्रे एक चांगला आणि चांगला रेस्क्यू करणारा अधिकारी आहे. आज त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं, दुसरं फॉरेस्टचे आमचे जे गनर आहे गावनेर, यांनी खूप व्यवस्थित म्हणजे त्याच्यानंतर मी फोन केल्यानंतर कोणत्याही माणसाला इजा न होता ते रेस्क्यू केलेलं आहे.
आव्हान म्हटल्यापेक्षा सर्वप्रथम मला सकाळी सन्माननीय नगरसेवक बबलू शेखावत यांचा कॉल आला की डॉक्टर अशा भागामध्ये एक सिव्हिअर उपद्रव करत आहे एक म्हैस. त्या पद्धतीने मी तात्काळ मग फॉरेस्ट विभागाशी संपर्क केला आणि आमचे जे इथले स्पॉटवर जे काम करणारे लोक आहेत त्यांना त्यांनी इंज्युअर्ड केलेलं होतं. तर त्या स्पॉटवर जी परिस्थिती होती, काँग्रेस नगर सिव्हिलाइज एरिया आहे, बबलू स्वतः प्रत्यक्ष फील्डवर होते, आजूबाजूला तीनशे ते चारशे लोक जमा होते. आम्हाला सगळ्यात पहिलं आव्हान म्हणजे गर्दीला कंट्रोल करणं होतं, कारण की जी जी म्हैस आहे ती चौथावून लोकांच्या अंगावर जाण्याचे शंभर टक्के चान्स होते. तर आम्ही तो रस्ता पहिले आम्ही क्लिअर केला. फेर फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कुरळकर साहेबांकडून आम्ही मदत घेतली. त्याच्यानंतर बबलूभाऊच्या साहाय्याने नागरिकांमध्ये अवेअरनेस केलं. त्या म्हशीला पण at the time Amol Gavner जे आहे शूटर आलेले होते फॉरेस्टचे, त्यांनी ज्यावेळेस शूट करायचा प्रयत्न केला, एका नागरिकांमुळे थोडीशी ती म्हैस गोंधळून दुसऱ्या भागात गेली, डेअरीच्या एरियामध्ये आली. डेअरीच्या एरियामध्ये आल्यानंतर थोडंसं आम्ही रिलॅक्स झालो, कारण की त्या डेअरीला कंपाऊंड असल्यामुळं तिथे नागरिकांचा त्रास होणार नव्हता. पण इथे आल्यानंतर म्हैस अत्यंत उपद्रवी होती आणि हिंसक झालेली होती, त्याच्यामुळे ती सऱ्यावऱ्या धावत होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही वेट केलं, म्हणजे शांत राहिलो थोडंसं, तिला शांत होऊ दिलं. अमोल गावनेने अचूक निशाणा घेऊन तिला एक अर्ध्या तासाच्या दरम्यानमध्ये तिला आम्ही इंजेक्ट केलं. इंजेक्ट केल्यानंतर झायलेझिनचा इफेक्टही लवकर झाला आणि सध्या परिस्थितीमध्ये तिचा रेस्क्यू झालेला आहे आणि तिला गोरक्षणमध्ये पाठवलेलं आहे. त्याच्यामध्ये वेळेप्रसंगी शेखावत साहेबांनी जी प्रसंगावधानता दाखवली त्याच्यामुळे हा रेस्क्यू आमचा सक्सेसफुल झाला आणि गाय सुदैवाने डेअरी एरियामध्ये आली, that is very important thing. त्याच्यामुळे हा रेस्क्यू व्यवस्थित झाला.
आमच्या कर्मचाऱ्यांची थोडीशी दमछाक झाली, पण it's a routine process. आणि जनावरांच्या मालकांना मी शेखावत साहेबांतर्फे आणि माननीय आयुक्त डॉक्टर आष्टीकर साहेबांतर्फे विनंती करतो की आपल्या जनावरांना गोठ्यामध्ये बांधून ठेवा. जनावरं हीटवर ज्यावेळेस येतात ते सैरावैरा शहरामध्ये पळतात आणि कोणाच्याही जीविताला धोका होऊ शकतो, लहान मुलांना धोका होऊ शकतो. तर त्यामुळे महानगरपालिका अमरावतीमार्फत आणि सन्माननीयांतर्फत आम्ही सगळ्यांना आवाहन करतो की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जनावरं थोडेसे चिडचिडे झालेले असतात, तर आपल्या जनावरांना सावलीच्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून ते नागरिकांना इजा पोहोचवणार नाही. अशा परिस्थितीमध्ये कुठल्याही जीविताला धोका होऊ शकतो, एवढी विनंती.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.